आपल्या पोलीस स्टेशनचे PI Borse साहेब, अकोले तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर सुनीलजी दात्री साहेब, मुद्दाम इथं उपस्थित असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य शेळके सर
साहेब, इकडे तुम्ही, इकडे इकडे पुढे
आणि
साहेबांना आप्पा थांबा 2 मिनिटं.
लोरे साहेब, लोरे साहेब.
नायब तहसीलदार लोरे साहेब, उपस्थित सर्व ज्यांना ज्यांना मनातून खऱ्या अर्थानं चीड निर्माण झाली आणि स्वखुशीनं इथं उपस्थित झालेले माझे सर्व बांधव, सकाळी हा प्रकार आम्हाला समजला. तुमच्या 10-20 नेत्यांनी
अरे मला नका धक्का मारून.
आम्हाला संस्थेमध्ये जे काय आमचे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आहेत सय्यद म्हणून, हे जे प्रकार करतात केलाय त्या संदर्भात त्यांनी पूर्ण कल्पना आम्हाला दिली. त्या संदर्भात आपल्या शिष्टमंडळाला आम्ही सकाळी गेटवरच, कारण विद्यापीठाचे परीक्षा चालू असल्यामुळं आतमध्ये काही प्रकार किंवा काही कोणाला मध्ये घेणं हे नियमानुसार बरं नसल्यामुळं त्यांनी सहकार्य केलं आणि आम्ही गेटवर ते निवेदन घेऊन त्यांच्याशी खऱ्या अर्थानं या संदर्भात चर्चा केली. आत्ताही PI साहेबांनी, अध्यक्ष असतील, मला मी असेल आणि प्राचार्य असेल, आम्हाला इथं पोलीस स्टेशनला बोलून आपल्या शिष्टमंडळाबरोबर आम्ही आतमध्ये चर्चा केली. आणि मग यानुसार मी संस्थेचा एक सेक्रेटरी या नात्यानं तुम्हाला सांगू इच्छितो की जी काही ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती पहिल्यापासूनच त्या व्यक्तीला त्यांच्या डोक्यात ती कृमी असल्यामुळं 17-18 साली सुद्धा असाच प्रकार, दोन प्रकार घडले गेले आणि त्यावेळेस त्यावेळच्या प्रशासनानं, त्यावेळच्या कार्य कमिटीने समज देऊन नवे नवे त्यांच्यावर 2 इन्क्रीमेंट बंद आणि 1 महिन्याचा पगार असं सस्पेंड त्या ऑर्डर करून त्यांचे घरचे, त्यांच्या मिसेस, त्यांच्या सासूबाई, सासरे यांनी सगळ्यांनी विनंती करून त्यावेळेस या सगळी कार्यवाही करून परत त्यांना कामावर घेतलं.
ती कामावर घेऊनही त्यांना काहीतरी त्याचं काही वाटलं नाही. आपण शिक्षक आहोत, आपण मुलं घडवलं पाहिजे. सर्व जे पालक आहेत ते आपल्या विश्वासावर, गुरूंच्या विश्वासावर इथं ज्ञान घेण्यासाठी मुलं पाठवतात. याची जाणीव अतिशय क्रूरपणे न ठेवता त्यांचे प्रकार हे असे चालू राहिले असं सकाळी दिलेल्या निवेदनावरून आम्ही चौकशी केली, त्याच्यावरून हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून प्रकार हा आज आमच्या लक्षात आलेला आहे. मी तात्काळ उद्या किंवा परवा तात्काळ आम्ही कमिटीची मिटिंग कॉलेजवर बोलवतो. नियमाने आपली जी भावना आहे ती बरोबर आहे, परंतु काही प्रोसेस स्टेज पूर्ण झाल्याशिवाय एकदम काय असं सस्पेंड करता येत नाही. म्हणून कमिटी उद्या बोलून त्याच्यात निर्णय घेऊन एक सदस्य नाही तर मी त्रिसदस्यीय कमिटी उद्या स्थापन करतो. एकच दिवसात किंवा 2 दिवसात त्यांचा अहवाल घेतो. त्यात एक महिला प्राध्यापिका सुद्धा त्या कमिटीमध्ये असणार आहे आणि त्याचा पूर्ण अहवाल तयार करून तो अहवाल मीटिंगमध्ये मांडून मी 100% तुमच्या भावना आणि केलेली जी कृती आहे वाईट कृती, या कृतीच्या विरोधात मी 100% त्या संदर्भात मी 100% कारवाई ही करणार आहे. याबद्दल आपण कुठल्याही प्रकारची शंका मनात ठेवू नये, ही माझी नम्र विनंती. आणि आपण या संदर्भात
थांबा रे, 2 मिनिटं त्यांना बोलू द्या, पूर्ण ऐकून घ्या.
एक या संदर्भात अजूनही विनंती, जरा थोडंसं लिगली ज्यांना माहिती आहे ना, थोडंसं एकदम नाही काही करता येत, ते परत अंगलट येईल, एक मिनिट जरा अंगलट येईल. या एखादी गोष्ट करतो, माझ्यावर कारवाई केली, मी बाहेर निघालो तर माझ्यावर परत काही वस्तूच करायला सुरुवात करतो. चांगलं व्यवस्थित त्याच्यात गुतल अशा पद्धतीने मी कारवाई करतो. थोडीशी घाई लगेच करू नका. आणि माझी आता विनंती आहे, कॉलेजवर परीक्षा चालू आहेत, कॉलेजच्या संदर्भातही आपण काही कारवाई तिथं येणं जाणं, मुलं आहेत आपले सगळ्यांचे मुलं आहे, कॉलेजचं नावही खराब होणार नाही, अशी कृती आपल्याकडून होऊ नये. आणि दुसरी एक गोष्ट, जे काय आपण मगाशी जे कॉलेजवर सांगितलं का आपण अकोला बंद करू, असं काही करू नका. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा अडचण झालेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये काही वस्तू घ्यायच्या द्यायच्या, खेड्यापाड्यातून लोक आलेले नाहीत, तेव्हा त्यांचे दुकानं जरा सुरळीत चालू द्या, थोडं शांतता घ्या आणि माझ्यावर आमच्या कमिटीवर विश्वास ठेवा, प्राचार्यांवर विश्वास ठेवा. बोरसे साहेब आहेत मध्यस्थीला, 100% कारवाई केल्याशिवाय मी स्वतः व्यक्तिगत शांत राहणार नाही. धन्यवाद.
संभाजी महाराज की जय, जय श्रीराम.
आज आपल्या या अकोले पुण्यनगरीमध्ये या नराधमानी जे काही कृत्य केलेलं आहे हे खूप चुकीचं आहे आणि भविष्यात आपल्या आया बहिणी सेफ राहावा याच्यासाठी आपल्याला पुरेपूर आपलं योगदान द्यायचं आहे. या धर्मासाठी, या मातृभूमीसाठी आपल्याला आपलं योगदान देणे गरजेचं आहे आणि हीच ती वेळ आहे. आणि आज ज्यांनी जे कृत्य केलं या शिक्षकांनी, ते एकदम निंदनीय आहे आणि एकदम चुकीचं आहे आणि याला याची शिक्षा मिळायलाच पाहिजे. बोला जय श्रीराम, जय श्रीराम. त्याच्यामुळे त्या कॉलेजचे प्राचार्य व त्या PI साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्याला या पूर्ण प्रशासनाला विनंती करतो की त्याच्यावर योग्य ते कारवाई करावी आणि त्याला ज्यांनी कुणी सहकार्य केले त्याला सुद्धा सह आरोपी करावं ही त्यांना मी विनंती करतो साहेबांना. आणि कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा करू नये. जय श्रीराम, जय श्रीराम.
एक या सर्व प्रकरणाची थोडीशी पार्श्वभूमी एक थोडी सांगतो. आज यासीन सय्यद सर म्हणून एक प्राध्यापक, आपल्या शिखर संस्था मानल्या जाणाऱ्या आपल्या अकोले तालुक्यातली एज्युकेशन संस्था या ठिकाणी प्राध्यापक, आपण सर्वजण शिकलो, आपण त्या सरांना गुरु मानतो. सरांचा एक छोटासा मेसेज सांगतो फक्त, जे चॅटिंग मधला वाचला त्याच्यावरून तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की हे प्रकरण काय आहे. मुलगी सरांना मेसेज करते का सर मी आज साडी नेसून येऊ का? आणि सर म्हणतो खूप सोपं होईल, नुसती वर करायची. असे जर नालायक शिक्षक या अकोला तालुक्यात जर असे असतील तर आमच्या आया बहिणी आम्ही तिथं पाठवायच्या का नाही पाठवायच्या हा प्रश्न इथं उपस्थित होतो. जोपर्यंत अगस्ती कॉलेज त्याला सस्पेंड करत नाही आणि पोलीस प्रशासन त्याला अटक करत नाही आणि त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. नुसती ही एकच मुलगी नाही, ही एकच मुलीचा मॅटर नाही हा सगळा. 3 वर्षापूर्वी XYZ एक मुलगी होती, तिचं लग्न झालं म्हणून तिचं नाव घेत नाही. तिचं एक प्रकरण झालं होतं. त्या मुलीला तो म्हणतो, ज्या वेळेस तू ऍडमिशन घेतलं त्यावेळेस तू खूप बारीक दिसत होती, 2 वर्षामध्ये तुझी एवढी तब्येत कस काय वाढली, तू नेमकी करती काय? अरे त्या मुलीने ज्यावेळेस आमच्याकडे आली आणि तिने आम्हाला सांगितलं का सर असं असं म्हणला. काही नालायक राजकारण्यांनी मागच्या वेळेस त्या सगळ्या प्रकरणामध्ये मध्यस्थी केली आणि सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः ती पोरगी आमच्या समोर रडत होती. अरे आपली स्वतःची बहीण असती तर त्याच्या गांडीत पाय घातला असता.
एवढी चीड येते या सगळ्या प्रकरणाची. मित्रांनो, 500 पानांचं चॅटिंग आहे. हे चॅटिंग ज्यावेळेस तुम्ही वाचाल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल हे प्रकरण काय. 55 वर्षाचा शिक्षक आणि 22 वर्षाची मुलगी यांच्यामध्ये चॅटिंग काय व्हावी? गुरु आणि शिष्य काय चॅटिंग करतो? साडीवर करायला सोपी होईल ही चॅटिंग? असा शिक्षक असतो का? जोपर्यंत हा निलंबित होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं होणार नाही. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या सरांचे नातेवाईक, त्या सराची बायको, त्याचा मेवना आणि अजून 2 शिक्षक आहे, त्यांचे पुरावे अजून आपल्यापर्यंत आलेले नाही म्हणून त्यांचं नाव घेणार नाही. त्यांचे पुरावे संध्याकाळपर्यंत आपल्याकडे येतील तेव्हा त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करणार आहे. या सगळ्या जणांना जोपर्यंत प्रशासन अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. आणि हे धमकी काय देता त्या मुलीच्या नवऱ्याला? 4 महिने झाले लग्न झाले त्या मुलीचं, अक्षरशः तो पोरगा सुसाईड.
संस्था आहे, त्या संस्थेवरती जे बसले लोक आहेत त्यांनी राजकारण न करता आता मैदानात यावं. कारण बदलापूरमध्ये ज्या शिक्षण व्यवस्था पाहणाऱ्या कमिटीवरती ज्या केस झाल्या त्या केसेस आता इथं पण झालं पाहिजे. कारण ते कारणीभूत आहेत. कारण ते कारणीभूत आहे. याचं कारण असं, त्यांनी त्यांचा वेळोवेळी पाहणी, त्यांचा अहवाल कुठे प्रशासनाला दिलेला नाही. हा शिक्षक कसा आहे, वर्तणूक कशी आहे, नाही तर यांचं बुक चेक करा. काही बऱ्याचशा गोष्टी अंतर्गत आहे आणि अंतर्गत गोष्टी अंतर्गत राहता कामा नाही. आता आपण मशिदीवर बोलतो, सगळ्यावर बोलतो, अरे आपणच सेक्युलर नाही तर काय त्या मशिदीवर बोलतो? त्या मातीच्या गाड्या आहेत, त्या लातात पाडून देऊ, काय फरक पडत नाही. होतील गुन्हे, काय फरक पडेल याच्यावरती? आमच्या नादाला लागशाल तर पुढं एक पण जागा आणि तुम्ही कब्रस्थानच बोलता ठिकाण ठेवणार नाही तुम्हाला, हे लक्षात ठेवा. कारण कायम फक्त आणि कायम लव जिहाद सारख्या मॅटरवरती हिंदू संघटना उभ्या राहतात आणि त्यांच्यावरती गुन्हे होतात. आज या ना बाहेर तुमच्या दम आहे तर बघू पुढं काय होतंय. जय श्रीराम.